तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं सर्वांचं आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण व्हिडिओ बनवत आहे महिंद्राची Supro Maxi प्रॉफिट ट्रक या गाडीबद्दल. तर आपण पाठीमाग एक ते दोन व्हिडिओ या Supro मिनी ट्रक आहे त्याच्याबद्दल बनवलेले होते. पण आज आपल्याला परत विचार आला का भरपूर कस्टमर Supro मिनी घेतात, पण मॅक्सीची पण भरपूर डिमांड राहते. त्याच्यामुळं आज ठरवलं की आपण हे Supro Maxi प्रॉफिट ट्रक आहे, VX model आणलेलं आहे आपण पॉवर स्टेअरिंग मध्ये. याचा पूर्ण फुल डिटेल्स मध्ये व्हिडिओ बनवणार आहे. याचे स्पेसिफिकेशन आणि Supro मिनी मध्ये आणि मॅक्सी मध्ये काय डिफरन्स आहे त्यांच्या मशीनमध्ये, टायर साईज मध्ये, पेलोड कॅपॅसिटीमध्ये आणि मेन गोष्ट म्हणजे दोघांच्या प्राइस मध्ये काय डिफरन्स आहे. कारण Supro मिनी मध्ये एकच गाडी येते, समजा Supro मिनी VX, पण जी मॅक्सी आहे त्या Supro Maxi प्रॉफिट ट्रक आहे याच्यामध्ये तीन मॉडेल कंपनीने काढलेले आहे महिंद्राने. त्याच्यामध्ये मुख्यतः एक LX model राहतं, Supro Maxi LX model, एक VX model आणि एक ZX model. आता भरपूर कस्टमरांना वाटन का हे मॉडेलमध्ये काय डिफरन्स आहे. तर जी गाडी आहे दिसण्यामध्ये, मशीनमध्ये, टायर साईजमध्ये, पेलोड कॅपॅसिटीमध्ये याच्यामध्ये तिन्ही पण व्हेरियंटमध्ये काहीच बदल नाहीये. फक्त जो मेन डिफरन्स आहे तो एक फीचर्समध्ये. समजा तुम्ही जे Supro Maxi प्रॉफिट ट्रक आहे LX model ते घेतलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला साधी स्टेअरिंग गाडी मिळेल, बाकी तिचं मशीन, बाकी फीचर्स सगळे सेम राहील. VX model घेतलं तर त्याच्यामध्ये पॉवर स्टेअरिंग ऍड होऊन येईल आणि तुम्ही ZX model घेतलं तर त्याच्यामध्ये AC पण येईल आणि पॉवर स्टेअरिंग पण येईल. असे तीन मॉडेल आहे. आणि मार्केटमध्ये Supro मॅक्सीचं जे LX model, VX model आहे, LX आणि VX हे दोन व्हेरियंट खूप चालतात. तर आज आपण आणलेले हे VX model आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पण मग गाडी तिन्ही गाडींमध्ये जी त्यांची मशीन, कॅपॅसिटी ते सर्व सेम आहे. तर चला आता आपण तुम्हाला या गाडीची पूर्ण फुल डिटेल्स सांगू. तर मित्रांनो, जे कस्टमर येतात गाडी घेण्यासाठी शोरूम मध्ये, त्यांच्या डोक्यात भरपूर एक विचार असतो का जी Supro मिनी गाडी आहे ती पण आणि ही मॅक्सी पण दिसायला तर सेम आहे, मग यांच्यामध्ये फीचर्स वेगवेगळे कोणते? तर चला मी तुम्हाला एक थोडे जे मेन मेन फीचर्स आहे, एक 5 ते 6 पॉईंट आहे, मी तुम्हाला ते बेसिक सांगून देतो काय काय फरक आहे. जी Supro मिनी ट्रक आहे ती साधी स्टेअरिंग गाडी आहे ती VX मॉडेलमध्ये आणि मॅक्सी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन येतं साधी स्टेअरिंग घ्यायची का पॉवर स्टेअरिंग घ्यायची आणि एसीचं पण ऑप्शन येतं. तो एक झाला पॉईंट. दुसरा पॉईंट आहे मेन मशीन. जे मशीन आहे जे मिनीचं आहे 26 HP engine आहे आणि ही मॅक्सी आहे हिचं 47 HP engine आहे. आणि तिसरा पॉईंट म्हणल्यावर टायर. जे Supro मिनी ट्रक आहे त्याला 113 साईजचं टायर येतं आणि ही मॅक्सी आहे हिला 165 R14 साईजचं टायर येतं. झालं तीन डिफरन्स. आता मेन गोष्ट म्हणजे पेलोड कॅपॅसिटी आणि ट्रॉली साईज. या गाडीची ट्रॉली साईज आहे 8.2 इंच आणि जी Supro मिनी आहे तिची 7.8 इंच. आणि कॅपॅसिटी जी मिनीची 900 केजीची पासिंग आहे आणि ही Supro Maxi ट्रक आहे हिची 1050 केजीची पासिंग आहे. तर हे जे मेन मेन जे फीचर्स आहे दोन्ही गाड्यांमध्ये तो एवढा फरक आहे. ग्राउंड क्लिअरन्स मध्ये पण टायरची साईज जास्त असल्यामुळे ग्राउंड क्लिअरन्स मध्ये पण दोन्ही गाड्यांमध्ये फरक पडतो.
तर चला मित्रांनो, आता तुम्हाला या गाडीचे पूर्ण स्पेसिफिकेशन सांगतो का गाडीमध्ये इंजिन, टायर साईज, जे काय फीचर्स आहे ते पूर्ण तुम्हाला सांगतो. तर चला, जो मित्रांनो ही मॅक्सी गाडी आहे तिचा 2 cylinder direct injection diesel engine आहे आणि जी इंजिनची क्षमता आहे 909 CC आहे आणि कमाल जे हॉर्स पॉवर आहे 47 HP engine horse power आहे आणि जो माल वाहून नेण्याचा जो टॉर्क आहे 100 नॅनोमीटरचा टॉर्क आहे. गिअर बॉक्स आहे जे 5 पुढे आणि एक रिव्हर्स गिअर बॉक्स आहे. 95 किलोमीटर पर आवरचा वेग दिलेला आहे गाडीला आणि जो कार्गो बॉक्स आहे मेन तो 8.2 फीटचा लांबी आहे आणि 5.5 फीटची रुंदी आहे. दोन्ही चाकांमधला जो व्हील बेस आहे तो 2050 मिलीमीटरचा जो व्हील बेस आहे आणि मेन गोष्ट जो ग्राउंड क्लिअरन्स दिलेला आहे तो 196 दिलेला आहे. मित्रांनो, गाडीची पेलोड कॅपॅसिटी आहे 1050 kg आणि पुढे डिस्क ब्रेक, पाठीमागं ड्रम ब्रेक दिलेले आहे. टायरची साईज 155 R14चा टायर दिलेला आहे. Vacuum oil assistant hydraulic brake दिलेले आहे आणि मेन गोष्ट जी वॉरंटी आहे ती 3 वर्ष किंवा 80,000 किलोमीटर दिलेली आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जे सुप्रो गाडी आहे मॅक्सी, तिची LX, VX, ZX या तिन्ही व्हेरियंटची मी तुम्हाला एक शोरूम सांगतो. थोडीफार वेगळी असू शकते जिल्हा वाईज, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये असाल थोडाफार फरक असेल, जास्त नसेल. तुम्ही जे सुप्रो मॅक्सी ट्रक आहे त्याचं LX model घेतलं तर ते 6,58,000 पासून स्टार्ट आहे एक शोरूम. त्याचं VX model घेतलं, समजा ही गाडी उभी समोर, हीच VX model घेतलं तर तिची 6,84 एक शोरूम आहे. आणि तुम्ही पॉवर स्टेरिंगचं TC model घेतलं ZX तर त्याची 7,14,000 एक शोरूम आहे. अशा तिन्ही व्हेरियंटची डिफरन्स आहे, एक 25 ते 30 हजार रुपयाचा डिफरन्स आहे प्रत्येक व्हेरियंटमध्ये. तिन्ही मॉडेलमध्ये गाडी सेम राहणार आहे.
तर चला मित्रांनो, हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नवीन कोणत्या सरकारी योजनांचा किंवा नवीन कोणत्या गाडीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आम्ही त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवर बघायला भेटेल. तर धन्यवाद.